नमस्कार मित्रांनो, पंधरा मेच्या भागामध्ये निशी घरी येते. ओवी म्हणते, निशी तुम्ही सकाळी जाणार होतात ना? निशी म्हणते हो, आणि काहीच बोलत नाही. उमा म्हणते, का गं सकाळी आवरलं नाही का? निशी म्हणते, सगळं रात्रीच आवरून ठेवलं होतं. ओवी म्हणते, मग काय झालं, तुम्ही गेला का नाहीत? निशी काही बोलत नाही. हे बघून उमाला खूप काळजी वाटते. ती तिच्याजवळ जाते आणि खांद्यावर हात ठेवून म्हणते, निशी काही झालं का? तुझं आणि नीरजचं भांडण झालं का? अगं काय झालं, असं जाणं रद्द का केलं? सगळं ठीक आहे ना? निशी म्हणते, नाही आई, काहीच ठीक नाही आहे. आता उमा जास्तच घाबरते आणि म्हणते, निशी काय झालं ते सांग बरं, उगाचा जीव टांगणी लावू नको, सांग आधी. आता निशी ओवी शेजारी बसते आणि म्हणते, आई मी तिकडे गेल्यानंतर तू फक्त ओवीचेच लाड करशील, म्हणून मी माझं जाणंच रद्द केलं. आता उमा आणि ओवीला खूप आनंद होतो. उमा म्हणते, काय? आता निशी हसायला लागते. ओवी म्हणते, ओ माझ्यासाठी प्लॅन कॅन्सल केला? निशी म्हणते, मग तुला एकटीला सोडून कशी जाणार मी? आणि आई तू म्हणाल्याप्रमाणे माझ्या जोडीदाराने माझी साथ दिली, त्यांना कळलं माझ्या मनातलं. आता उमाच्या डोळ्यात पाणी येतं. निशी आणि ओवीला खूप आनंद झालेला असतो. त्या दोघींना बघून उमाला संध्याची आठवण येते आणि ती पदराची गाठ पकडते आणि म्हणते, तुम्हाला दोघींना बघून मला माझ्या संध्याची आठवण येते. निशी आणि ओवी तुम्ही एकमेकीच्या पाठीशी असंच उभा राहा. लाली दाजीकडे जाते आणि म्हणते, आई मला शिनूची पत्रिका हवी आहे. दाजी म्हणते, कशाला? लाली म्हणते, मला शिनूच्या लग्नाचं बघायचं आहे. दाजी म्हणते, उमा जरा ओवीतून सावरू दे, मग बघूया आपण पत्रिका. लाली म्हणते, तुम्हाला काय बघायचं ना ते बघा, मला पहिले पत्रिका दे. श्रीनूच्या लग्नाचा विषय निघाला ना काही काही निघतं, त्या उमाला काय चाली खेळायच्या ना त्या खेळू दे, त्या पहिले मला चारूला सून करून घ्यायची. दाजी ओरडते, लाली. आता दाजीला दम लागतो. ती म्हणते, लाली चुकीचं वागते तू, तुला सगळं ठरवायचं असेल ना तर जा इथून, जा इथून. हे बघ पोराची आई आहेस तू, पोराच्या मनाविरुद्ध लग्न करू नकोस, सांगून ठेवते तुला, त्याच्या मनाचा काहीतरी विचार कर. आता दाजीला जास्त त्रास व्हायला लागतो. लाली ओरडते, आये आये. दाजी तोंडासमोर पंप पकडते, पण लालीला मात्र खूप राग येतो. ती म्हणते, आये तुला काय एवढा त्या संध्याच्या पोरीचा पुळका आला? विसरू नको, ती संध्याची पोर आहे. ही तुझी पंपातली हवा आणि तुझा पुळको हा तेवढ्यापुरताच आहे. त्या पोरीचा ह्या गावाशी काहीच संबंध येणार नाही असं वचन तू अण्णांना दिला, त्यानंतर त्यांनी जीव सोडला, हे विसरू नको. दायच्या हाताने खुणवते, जा इथून. लाली म्हणते, हां हां जाते. चारू आवाज देते, ओवी ओवी. ओवी रूममध्ये नसते. चारू म्हणते, बरंच झालं इथे कुणी नाही ते.
आता मला कोणाला काही उत्तरही द्यायला नको आणि कोणाला सांगायलाही नको. ओवीच्या ड्रेसकडे बघत म्हणते, मी माझं काम केलं. यावर टाकलेल्या खाज खुजलीने हा गाऊन जास्तच आरामदायी झाला. याचा अनुभव तुला येईलच. ती आता पेपरवरून गाऊन बेडवर टाकते. तुझ्या लाडक्या उमा मावशीने शिवला ना. आता हसायला लागते आणि त्यावरून हात फिरवते. तिच्या हाताला खाजायला लागते. ती कपड्याला हात पुसते आणि निघून जाते. रघुनाथ पंप देत म्हणतो, आहे हे घे. दायजी म्हणते, विसरलेच. तेवढ्यात ओवी येते. रघुनाथ म्हणतो, अरे ओवी थांब बाळा, तू बाहेर का आलीस? तुला काही हवं होतं का? अरे मला बोलवायचं ना. अगं टाके ओले आहेत ना अजून, अशा वेळेस स्वतःची काळजी घ्यायला नको का? ती म्हणते, सॉरी दादा, ॲक्च्युली मावशीने अर्जंटमध्ये हा गाऊन शिवला ना, तिला दाखवायचा होता मला. दायजी कौतुक करत म्हणते, छान दिसताय. ओवी हसून म्हणते, thank you दायजे, तेच मला मावशीला दाखवायचं होतं. दायजी म्हणते, अगं तू मावशीला दाखवायला आली, पण मावशी कुठे घरात आहे? ती म्हणते, का कुठे गेली मावशी? रघुनाथ म्हणतो, उमा देवळात गेली आहे, तुझ्यासाठी नवस बोलल्या होत्या, त्या फेडायला गेल्या, आल्या की सांगतो. ती चालायला लागते. तो म्हणतो हळूहळू. तेवढ्यात लाली येते आणि ओवीला बघते आणि वाकडं तोंड करून तिच्याकडे पाठ करते. आता रघुनाथ दायजीकडे बघतो. ओवी म्हणते, येते मी. रघुनाथ म्हणतो, थांब ओवी, ये बाळा इथे बस. तो आता ओवीला तब्येतीची काळजी घ्यायला सांगतो. ओवी म्हणते, सॉरी, मी इथे आल्यानंतर तुमचा खूप रागाराग केला, पण तुम्ही तुमच्या जागेवर बरोबर होता. ते ॲक्च्युली मला खूप हळूहळू कळत गेलं. जेव्हा तुम्ही कळलात तेव्हा दादा खोत एवढे काय ग्रेट आहे हे मला कळालं. मला माफ कर. आता रघुनाथ तिला छान समजावतो आणि म्हणतो, ओवी तू या कुटुंबासाठी जे काही केलं ना त्याची परतफेड होऊ शकत नाही. अगदी माझ्या कातडीचे जोडे करून तू पायात घातलेस ना तरी नाही. आता मात्र लालीला खूप राग येतो. ती म्हणते, दादा तुम्ही असं काय बोलताय, मी उपकार नाही केले कुणावर, जे काय केलं ना माझ्या बहिणीसाठी केलं. आता रघुनाथ ओवीचे आभार मानत असतो आणि ओवी रघुनाथला समजवत असते आणि म्हणते, तुमच्याकडून जे मला प्रेम माया मिळाली ना ते माझ्यासाठी खूप आहे. तर म्हणतो, ओवी तुला आमच्या घरामध्ये मुलगी म्हणून मान सन्मान प्रेम कायमच मिळत राहणार. जरी श्रीनू जरी श्रीनू आणि तुझं एकमेकावरती प्रेम असलं ना तरी तुला ह्या घरची सून करून घेण्यात मी अशंक आहे. त्याला तर रडायला येतं. लाली हळूच त्याच्याकडे बघते. तेवढ्यात उमा येते. रघुनाथ म्हणतो, मी आणि उमा आम्ही आयुष्यभर तुझे आईवडील बनून राहू. हात जोडून म्हणतो, पण मला माफ कर, तू ह्या घरची सून कधीच होऊ शकत नाही.
उमा शॉक होते, पण लाली मात्र हसायला लागते. आता रघुनाथ खूप रडत असतो आणि म्हणतो, मला माफ कर. ओवी म्हणते, दादा प्लीज प्लीज माझ्यासमोर हात जोडू नका. ती त्याचे डोळे पुसते आणि म्हणते, मी तुमच्यापेक्षा खूप लहान आहे. तुम्ही मला जी मनात जागा दिली ना माझ्यासाठी तेच खूप आहे, तेवढंच माझ्यासाठी इनफ आहे. मी मुलगी ना तुमची, मी तुमच्या इच्छेविरुद्ध कधीच कुठलंच पाऊल उचलणार नाही. आता ती बरंच काही बोलते. दायजे कौतुकाने बघत असते, तिच्या पण डोळ्यात पाणी येतं. ओवी उमाकडं बघते, उमा रडत असते. ओवी आता उभा राहते. रघुनाथ घाईघाई उभा राहतो आणि तिला पकडतो. ओवी म्हणते, येते आम्ही. आता रघुनाथ तिच्या डोक्यावरून हात फिरवतो. उमा तिच्या मागे जायला लागते. लाली म्हणते, उमा थांब, दादा काय म्हणला ते ऐकलं ना, आणि ओवीचं उत्तर पण ऐकलं ना? आता मला काय वाटतं, आपण दादाच्या बोलण्याच्या पुढे जायला नको. आता ना ओवीकडे जाऊन तिचे कान भरू नको. आ म्हणतेस ना माझ्यासाठी सगळी पोरं सारखी, मग फक्त ओवीसाठी गाऊन का शिवला? चारूसाठी पण एक गाऊन शिवायला पाहिजे असं नाही वाटलं तुला? ती मंजू बघ त्या ओवीशी असं कधी नाही वागत. आता दायजी लालीवर ओरडते. लाली म्हणते, काय गाय आजकाल तू उमाची बाजू घ्यायला लागली. रघुनाथ मोठ्याने ओरडतो, बास बास झाला आता. आणि दरवेळेस सगळ्या गोष्टीची बरोबरी करायची काही गरज नाही आहे. जे आमच्या मनात नाही ना ते इतरांच्या कानात बोलायची काही गरज नाही आहे. आणि उगाचच घरामध्ये भांडणाचं वातावरण तयार करू नकोस. लाली म्हणते, दादा अरे पण. तो म्हणतो, गबस, विषय संपलो. आता रघुनाथ आणि उमा निघून जातात. लाली मनात म्हणते, दादाने संपवलेला विषय मी एकदा एवढा वाढवील ना सगळ्यांना चांगली अद्दल घडेल. इकडे नीरजने कॅन्सल केलं म्हणून मेघना खूप गोंधळ घालते. लाली जाते, चारू आणि मंजूला खुशखबर देते. दोघी खूप आनंदात असतात. तेवढ्यात उमा येते आणि म्हणते, चारू इकडे ये ना, तुझ्याकडं काम आहे. ती आता तोच गाऊन चारूसाठी घेऊन आलेली असते आणि देत म्हणते, हे घालून दाखव ना. आता लाली मंजूला खुणवते, माझ्यामुळे. चारू लोटत म्हणते, नाही नाही, हा ड्रेस तर ओवीचा आहे ना. आता मात्र सगळेच तिच्याकडे बघायला लागतात. चारू म्हणते, तुम्ही मला का देता? उमा म्हणते, अगं असा ड्रेस मला तुला शिवायचा होता म्हणून घालून दाखवलं असतं ना मला जरा अंदाज आला असता. चारू लोटत म्हणते, नाही नाही. लाली म्हणते, गो ती म्हणते ना मग घालून दाखव ना, कशाला भाव खाते. आता मात्र चारूचा चांगला चेहरा पडतो. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.